श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार मैत्रिणींनो, वर्षातील 15 दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ते अमावस्या हा 15 दिवसाचा काळ म्हणजे पितृपक्ष. हा 15 दिवसाचा काळ म्हणजे पूर्वजांचे कर्ज फेडण्याचा दिवस. अनंत उपकार असतात आपल्या पूर्वजांचे आपल्यावरती आणि या 15 दिवसामध्ये आपल्या तिथीप्रमाणे आपल्या घरी येतात. आपण त्यांचा मान सन्मान करायचा असतो आणि मग ते आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होते. तर मैत्रिणींनो, या पितृपक्षात येणारी जी एकादशी आहे त्या एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हणतात. या एकादशीचे व्रत आपण मनोभावे केले, काही प्रभावशाली उपाय केले तर वाजपेयी यज्ञाचं फळ मिळते असे म्हणतात. एवढेच नाही तर मनोभावे व्रत केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्या पूर्वजांना नरकातून मुक्ती मिळते. मैत्रिणींनो, इंदिरा एकादशीचे व्रत हे पूर्णपणे भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी जगाचे पालन करणारे भगवान विष्णू आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांची मनोभावे पूजा केली जाते. हे व्रत केल्याने आणि दीनहीन निर्धन लोकांना दान दिल्याचे साधकाचे जन्मोजन्मीची सर्व पाप नष्ट होतात. ही एकादशी पितृपक्षात विशेष साजरी केली जाते, त्यामुळे साधकाला पितरांचेही विशेष आशीर्वाद मिळतात. तसेच या दिवशी पूजा इत्यादी केल्याने पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. या दिवसाचे महत्त्व केवळ पितृऋणातून मुक्तीसाठीच नाही तर हे धर्म, कर्म आणि परोपकाराच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देखील देते. ही एकादशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात धार्मिक आणि आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते. पितृपक्ष या पूर्ण वर्षामध्ये एकादशी व्रत केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळत असते. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की एकादशी व्रत करणाऱ्याला जरी आपण पाहिले आणि त्यांची सेवा जरी केली तर अनेक पापापासून हरण होते. पितृपक्षातील ही एकादशी केल्याने स्वर्गामध्ये स्थान मिळते असे म्हटले जाते. आपल्या पितरांना भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी देवी यांची कृपा बनत राहते. इंदिरा एकादशी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात पितृपक्षात येते. उदय तिथीनुसार इंदिरा एकादशी 17 सप्टेंबर वार बुधवार या दिवशी व्रत केले जाईल. एकादशी तिथी प्रारंभ 17 सप्टेंबरला 1:20 सुरू होत असून एकादशी समाप्ती रात्री 17 सप्टेंबरला 2025ला रात्री 11:39 समाप्त होणार आहे. तर आपण इंदिरा एकादशीचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, इंदिरा एकादशीच्या दिवशी काळे तीळ आणि मूग काळ्या कपड्यामध्ये बांधून दक्षिण दिशेला ठेवा. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हे कडधान्य ती गायी गाईला खाऊ घाला. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. 2. इंदिरा एकादशीच्या दिवशी हा अतिशय शुभ दिवस मानला आहे. या दिवशी तुम्ही पितरांच्या नावाने तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करू शकता. तर आपण करण्यासाठी विधी अतिशय शुभ मानले आहे. या दिवशी तर्पण केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. नंबर 3. ज्यावेळी श्राद्ध श्रद्धेने न करता दबावाने केले जाते किंवा अयोग्य व्यक्तीकडून श्राद्ध होत असेल, श्राद्ध करूनही पितरांना मुक्ती मिळत नसेल, म्हणून पितृपक्षातील एकादशी दिवशी महा उपाय करून या समस्याचे निदान केले जाते. एकादशी दिवशी उडदाची डाळ, उडदाचे वडे बनवावे. एक छोटेसे 5 गौऱ्या किंवा छोटी छोटी लाकडे घेऊन हवन तयार करावे. त्यावरती ही उडदाची डाळ, उडदाचे वडे बनवलेले ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करत आहुती द्यावं किंवा बरोबर जवळ एक तांब्या शुद्ध जलाचा तांब्या भरून ठेवा आणि भगवद्गीतेच्या यथाशक्तीने एक पाठ करावा. या दिवशी तांदळाचा अजिबात वापर करू नका. 4. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की श्राद्ध पक्षातील दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिन्ही दिवशीपैकी तुम्हाला कुठल्याही एके दिवशी सोमपितृनमः या नामाचे स्मरण करून एक चपाती घेऊन त्याच्यावरती गूळ ठेवा आणि ही गूळ चपाती गाईला खायला घालावी. हा तुम्हाला विशेष उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमचे पितरांना मोक्ष मिळाले नसेल, मुक्ती मिळाली नसेल, त्यांना मोक्ष खूप त्रास होत असेल, त्यामुळे आपल्यालाही त्रास होत असतो, आपलेही कुठले कार्य पूर्ण होत नाही, सतत आपले कार्य अडकून पडतात, घरात सतत संकट येतात, तर तुम्हाला हा उपाय एकादशी दिवशी आवर्जून करायचा आहे. 5. पितृपक्षातील एकादशी दिवशी स्त्रियांनी विशेष करून सकाळी वेळ मिळाल्यानंतर एक तांब्या जल, त्यामध्ये काळे तीळ, कुशाघास हे मिक्स करून आपल्या पूर्वजांच्या प्रती श्रद्धाभाव मनामध्ये ठेवून दक्षिण दिशेकडे तोंड करून भगवान श्री हरी विष्णू यांच्या प्रती, आपल्या पूर्वजांच्या प्रती प्रेतयोनीतून मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थना करावी आणि हे जल दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्पण करावे. यामुळे आपल्या पितरांना ऋणमुक्ती मिळेल आणि भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. जसे माता सीताने तर्पण, श्राद्ध, पिंडदान केले होते, तसे स्त्रियांनाही अधिकार आहे. म्हणून इंदिरा एकादशी दिवशी हा छोटासा उपाय नक्की करा. 6. पितृपक्षातील इंदिरा एकादशी दिवशी श्रद्धा असे एक दीपक संध्यासमय म्हणजे प्रदोष काळामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित करावा आणि पितरांच्या प्रती दानधर्म आणि ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात, याबरोबर सुख समृद्धीचा आशीर्वाद सुद्धा देतात. 7. आज पितृपक्षातील विशेष इंदिरा एकादशी, तर पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध गाईचे कच्चे दूध मनोभावे अर्पण करा. याबरोबरच मोहरीच्या तेलाचा दिवा एक प्रज्वलित करावा आणि त्यानंतर 11 परिक्रमा विष्णू सहस्रनाम ऐकत किंवा स्मरण करत पाठ करा. त्याचबरोबर मनामध्ये आपली मनोकामना भगवान श्री हरिविष्णूंना सांगा. असे केल्याने पितरांबरोबर भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद प्राप्त तर होतोच होतो, पण तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. 8.
अश्विन महिन्यातील पितृपक्षातील इंदिरा एकादशी दिवशी तुमच्या यथाशक्तीने ब्राह्मणाला किंवा गरजू व्यक्तीला तूप, दूध, दही आणि अन्नदान केल्याने हजारो वर्ष एकादशी व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. पण पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्या वंशजांना प्राप्त होतो. 9. जर तुम्हाला असे वाटत असेल की पितृपक्ष पूर्ण निघून चाललेले आहे आणि अजूनपर्यंत तुम्ही पितरांसाठी कुठलाही उपाय केला नसेल, मग ती पैशाच्या टंचाईमुळे असेल किंवा काही कारणाने वेळ मिळाला नसेल, तर यावेळेस तुम्ही एक काम नक्की करू शकता. पितृपक्षातील इंदिरा एकादशी दिवशी तुम्ही इंदिरा एकादशीचे व्रत मनोभावे केले तर मोक्ष प्राप्त होणार. पितृपक्षातील इंदिरा एकादशी दिवशी मनोभावे व्रत करून भगवान श्री हरिविष्णू समोर संकल्प करावा. यामुळे आपल्या पितरांना पुण्यफळ प्राप्त होते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होते. 10. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की इतर एकादशी व्रत केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, परंतु श्राद्ध पक्षात येणारी एकादशी अन्य दिवसाच्या अपेक्षा अनेक हजारो गुणा अधिक पुण्यफळ तसेच सर्व प्रकाराचे सुख प्राप्त होते. श्राद्ध पक्षातील एकादशी व्रत अधिक प्रभावशाली असते. हे व्रत 7 पिढ्यापर्यंत पितरांचा उद्धार करते असे म्हटले जाते. अनेक शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की श्राद्ध कर्म करताना अन्नदान करण्याला विशेष महत्त्व आहे. म्हणून इंदिरा एकादशी दिवशी श्राद्धामध्ये ब्राह्मणाला भोजन द्यावे असे विशेष म्हटले आहे. नारद पुराणात असे म्हटले आहे की एकादशी दिवशी अन्नदान केल्याने विशेष पुण्यफळ प्राप्त होते. श्राद्ध पक्षातील एकादशी दिवशी खिरीला अधिक महत्त्व आहे, परंतु एकादशी दिवशी तांदळाच्या खिरी व्यतिरिक्त कुठल्याही प्रकाराची खीर बनवून भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण केली जाते. तसेच तो जौ आणि काळे तीळ या दिवशी विशेष करून भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करा. त्यानंतर गाय, कावळा, कुत्रा यापैकी काही मिळाले तर त्यांना एक रोटी नक्की खायला घाला. जर मुंग्या असतील तर मुंग्यांना साखर खायला घाला. 11. पितृपक्षातील इंदिरा एकादशी दिवशी आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होण्यासाठी एक रोटी घेऊन त्याच्यावरती कुठल्याही प्रकाराची पांढऱ्या कलरची मिठाई ठेवून ती रोटी गायला प्रदोष काळामध्ये खायला घाला आणि वाहत्या पाण्याजवळ एक दिवा दक्षिण दिशेकडे प्रज्वलित करावा. असे केल्याने तुमच्या पितरांना नक्की मोक्ष प्राप्त होते. 12. पितृपक्षातील एकादशी दिवशी या 4 ठिकाणी एक दिवा नक्की प्रज्वलित करा. जिथे आपल्या पितरांचा फोटो आहे त्या ठिकाणी एकादशी दिवशी आवर्जून दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित नक्की करा. हा दिवा पितरांच्या प्रती दिवा प्रज्वलित केल्याने पितर आपल्या वंशजावर प्रसन्न होतात. इंदिरा एकादशी तर निदान आवर्जून पिंपळाच्या वृक्षाखाली एक दिवा नक्की प्रज्वलित करा. अशी मान्यता आहे की पितृपक्षामध्ये आपले पूर्वज धर्तीवरती येतात आणि ते पिंपळाच्या वृक्षाखाली निवास करत असतात. म्हणून इंदिरा एकादशी दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा प्रज्वलित केल्याने पितर यांची कृपा आपल्यावरती बरसत असते. दुसरा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला प्रदोष काळामध्ये इंदिरा एकादशी दिवशी आवर्जून दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करावा. त्यामध्ये 2 लवंगा आणि 2 कापूर नक्की प्रज्वलित करण्यासाठी टाका आणि बाजूला थोडीशी चिमूटभर गव्हाचे पीठ टाकावे. यामुळे पितरांचे आपल्या घरामध्ये मनापासून स्वागत होतेच होते आणि ते पितर आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यानंतर पाण्याच्या माठाजवळ दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे पितरांची शांती मिळते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. धन्यवाद.